उद्देश असा आहे की आपल्या बोकांडी बसलेले भारतीय जनता पक्षाचं सरकार, आपल्या बोकांडी बसलेले गद्दारांचं सरकार, त्यांना गाडायचं असेल, त्यांना धडा शिकवायचा असेल तर या वेळच्या निवडणुकीमध्ये मशाल चिन्ह हे आपल्याला आघाडीच्या तमाम मतदारांपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे. मान्यवर वक्त्यांनी जसं सांगितलं, विजय आपला निश्चित आहे, परंतु गाफील राहून चालणार नाही. आपण उघड आणि दिवसा उजाडे काम करणारे कार्यकर्ते, त्यांचं राज्य काळोखात चालतं, त्यांचं राज्य संध्याकाळी चालतं. आम्ही भजनामध्ये रमतो, आम्हाला प्रवचन कीर्तन अधिक आवडतं, त्यांना मदिरा रूम अधिक आवडतो. त्यामुळे ते त्यांचे चाललेले जे करारनामे जे असतील, कारनामे असतील, ते उधळून टाकण्यासाठी आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हातात हात घालून केवळ लोकसभेपर्यंतच नव्हे तर लोकसभा ते ग्रामपंचायत, आता लोकसभा झाल्यानंतर ऑक्टोबरला विधानसभा आहे, डिसेंबर किंवा जानेवारीला जिल्हा परिषद पंचायत समिती येतील.